आपण आमच्या या सभासदांसमोर गुढी पाडव्याच्या पूर्व संध्येला आपलं मनोगत व्यक्त करावं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी कारण चार वाजून पन्नास मिनिटांनी एअरपोर्ट वर उतरल्यानंतर आपल्या कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित राहिले दादा त्याबद्दल ऋण व्यक्त करतो श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी या संस्थेच्या बुढीपाठव्यानिमित्त सभासदांना शिधा वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गाडिलकर साहेब उपकार्यकारी अधिकारी माननीय दराडे साहेब प्रशासकीय अधिकारी माननीय भोसले साहेब माननीय दाभाडे साहेब माननीय मांडुळे मॅडम माननीय वराडे मॅडम माळी साहेब बजाज साहेब ज्यांनी का या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं असे या एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सन्मानिय चेअरमन माननीय विठलरावजी पवार उपस्थित असलेले एम्प्लॉय सोसायटीचे सर्व सन्मानिय संचालक उपस्थित असलेले सर्व सन्मान्य कर्मचारी वृंद सन्माननीय सर्व माझे पत्रकार मित्र ग्रामस्थ आणि मित्रांनो सर्वात प्रथम मी या संस्थेचे चेअरमन माननीय श्री विठ्ठलराव पवारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो कि त्यांनी मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं ते, ते मधून निवडून आलेले आहेत आणि अपक्ष म्हणत असताना अनेक लोकांना हे माहिती असेल किंवा भासही असेल कि ते माझ्या विरोधात निवडून आले म्हणून अनेक लोकांनी त्यांचा सत्कारही केला आणि मी या विश्वासामध्ये जगतो की ज्या गोष्टीमध्ये ज्या व्यक्तीला आनंद वाटत असेल तो आनंद त्यांना मिळून दिला गेला पाहिजे अनेक लोकांना असं वाटलं की विखे पाटील साहेबांच्या विरोधातला पॅनल सत्तेमध्ये आला अनेक लोकांनी सत्कार केला गुलाल उलाळा फटाकेही फोडले त्या काळावधीमध्ये ती वेळ योग्यही नव्हती कुठलंही भाष्य करायला अनेक लोकांना तो आनंद मिळत होता तो क्षणिक आनंद आपण त्यांना मिळून दिला पण आज कदाचित हा कार्यक्रम पाहताना तो आनंद जो त्या काळात त्यांनी एक तासासाठी घेतला होता हे दे दुःख त्यांना पाच वर्ष आज आपण देणार आहोत आणि म्हणून आम्ही या एक पथाशी सहमत आहोत की ही संस्था कर्मचाऱ्यांची आहे यामध्ये राजकारण आलं नाही पाहिजे भविष्यामध्ये देखील ज्या काही निवडणुका होतील आणि या निवडणुका माध्यमातून जे कोणी निवडून नी। या सगळ्या लोकांना संस्थान आणि या भागाचे आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं सदैव सहकार्य या संस्थेला आणि संस्थांच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला यापूर्वीही राहिलेला आहे आजही आहे आणि भविष्य दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांचा प्रत्येक प्रश्न हा आमच्यासाठी प्राथमिक आहे आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपण तडजोड करणार नाही कर्मचाऱ्यांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत विखे पाटील परिवार हा उभा आहे आणि राहणार या बाबतीत कोणालाही मनामध्ये शंका असल्याचं काही कारण नाही मीडिया येण्याचं कारण एवढंच की जेव्हा आपण दोघं गाडीकर साहेब एकत्रित येतो तेव्हा चांगली मोठी बातमी माझ्याकडून काही ना काहीतरी निघतच मागच्या आपण जेवणाचा विषय मांडला किती हिट झालो आपण तो तुमचा हसतानी आणि मी बोलताना असा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला ठीक आहे त्याचे काय पडसाद उमटले काही झालं पण आज मला आभार मानायचे आहेत की गाडिलकर साहेबांचं दृष्टिकोन किती महत्वाचा कि त्यांनी साई भक्तांना देखील अन्नदान मोफत राहावं ही भूमिका कायम ठेवली आणि त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये भोजन पासची व्यवस्था केल्या कारणाने आज भक्तांनाही मोफत अन्नदान मिळतंय आणि शिर्डी ही सुरक्षित असल्याची भावना अशा दोन्ही गोष्टींचा समतोल साधणं हे अॅडवनकर साहेबांना चालू त्यामध्ये अनेक गोष्टी बदलल्या अनेक गोष्टी झाल्या त्यावर मी काय भाष्य करणार नाही पण जे काही पाश्चात्य कर्मचाऱ्यांचा विषय आहे कालही सुनावणी होती तो सी ए त्या ठिकाणी दुर्दैवाने किती जरी आपण प्रयत्न केला वकिलांची फी चालूच आहे तीन कर्मचाऱ्यांच्या जा माध्यमातून वकील वकिलांची फी या सगळ्या प्रक्रिया चालूच आहेत पण पुढच्या एक ते दोन महिन्यांमध्ये आम्ही असा एक प्रयोजन आणत आहोत जेणे की हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने सुटेल ते काही मी अधिकृतपणे सांगणं योग्य नाही जेव्हा ती गोष्ट घडेल तेव्हा मतदारसंघाचे आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र देवे फडणवीस साहेबांच्या समक्ष या गोष्टी आम्ही मांडलेल्या आहेत संस्थांच्या विकासामध्ये ज्या काही अडी अडचणी येत आहेत या संदर्भात सविस्तर जे काही प्रक्रिया होणार आहे ती प्रक्रिया झाल्यानंतर आपाप आप लोकांना कळेल पण मला असं वाटतं की हा विषय दोन महिन्यापेक्षा जास्त लांबणार नाही आणि दोन महिन्यात हा सगळा प्रश्न मार्गी लागला लाग शेवटी जे आर आपण दिलाय ऑर्डर आपण दिलाय तर त्या ऑर्डर अंमलात आणण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे असा एकही शब्द नाही जो आपण पूर्ण केलेला नाही साईबाबांच्या थीम पार्कची कामाची सुरुवात आपण झालेली पाहिली सोमवारी माननीय नामदार साहेबांच्या हस्तेच एम आय डी सी मध्ये डिफेन्स क्लस्टरच त्या ठिकाणी आपण शब्द दिला होता की या देशातला सगळ्यात मोठा डिफेन्सचा कारखाना आपण शिर्डी एम आय डी सी मध्ये सुरू करू त्याचं भूमिपूजन देखील सोमवारी आपण करणार आहोत तर असं एकही गोष्ट नाही जनावरांचं मेडिकल कॉलेज आज रिअप्रोप्रिएशन मध्ये गाडीत साहेब आपण ऐंशी कोटी रुपये मिळवून दिले आता ते कॉलेज पूर्ण गतीने काम सुरू आहे आणि पूर्ण होणार कलेक्टर ऑफिसचं चा काम चालू आहे थीम पार्कचं काम आणि मी आभार माने संस्थांचे स्वतः पुढाकार घेतला की यार साहेबांनी एक काम हाती घेतलंय साहेबांसाठी थीम पार्कला चाळीस कोटी रुपये शासन देते पण याच्यामध्ये योगदान नाही हे माझ्या मनाला पटत नाही तुम्ही ताबडतोब प्रस्ताव द्या आपण शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने तीस कोटी रुपयेचा इंडोर थीम पार्क त्या जमिनीवर संस्थांना आम्ही प्रस्ताव दिलेला आहे मला विश्वास आहे की संस्थांनी ते तीस कोटी रुपये मजूर केल्यानंतर उभारल्यावर आपोआपच साई भक्त या ठिकाणी राहायला सुरू करतील असं माझं व्यक्तिगत आता आम्ही आलोच आहे तर तुम्ही एखादी कॉन्ट्रोवर्सी स्टेटमेंट झाली पाहिजे त्याशिवाय काय हे आमचे पत्रकार मित्र देखील त्या ठिकाणी माझ्या मागे असतात की काहीतरी तुम्ही बोला नाही तर बातमी कशी होती माझी आपल्याला विनंती आहे पहा तुम्ही त्याच्यावर आम्हाला आणू शकता की नाही आपण जेव्हा संस्थान चालवतो साई भक्तांची जबाबदारी संस्थांची आहे पण त्याचबरोबर इथं असलेल्या सगळ्या ग्रामस्थांची हॉटेल जबाबदारी आपली आहे आपण जर तिरुपतीला पाहिलं तर तिरुपतीला जी काही पास सिस्टम आहे दर्शनाची प्रत्येक व्यक्तीला पास हा पहाटे चारचाच मिळतो तर दिवसभर व्ही आय पी दर्शन अजिबात नसतं आपण जाऊन पहा आपण गेला नाही आहात आणि इथं जेवढे लोक तिरुपतीला जातात तुम्ही जर पाहिलं असेल आणि तिरुपतीचा उल्लेख मी यासाठी करतो कारण की दोनच मोठे देवस्थान या देशामध्ये आहेत पहिलं तिरुपती आहे दुसरं साईबाबांचं हे देवस्थान आहे तिरुपतीमध्ये कोणीही व्ही आय दर्शनसाठी गेलं तर पहाटे चार शिवाय त्याला व्ही पास मिळत नाही त्याला मुक्कामच करावा लागतो तुम्ही देखील अशी काही व्यवस्था करा ज्या ठिकाणी साई भक्तांना मुक्कामच करावा लागेल जेणे की इथली अर्थव्यवस्था गृतीशील यामध्ये गैर काहीच नाही यामध्ये गैर काहीच नाही मी नेहमी म्हणतो की मला प्रश्न मांडायचा आहे साई भक्तांची जबाबदारी जेवढी आमदाराची आहे त्यापेक्षा कदाचित एक पटीन जबाबदारी आमदाराची या स्थानिक लोकांची आहे आणि मी स्थानिक लोकांचे प्रश्न मांडत राहणार माझी आपल्याला विनंती की तिरुपतीच्या पासच्या धर्तीवर शिर्डीच्या पासचा अभ्यास व्हावा आपण अभ्यास बांधावा आणि जर आता नाईट लँडिंग एक एप्रिल पासून सुरू होत त्यामुळे रात्री फ्लाईट यायला अडचण नाही म्हणजे तिरुपतीला फक्त व्ही आय पी दर्शन रात्रीच आहे तर मग आपलं हे दिवसभर चालतं म्हणजे व्ही आय पीच नाही याच्यामध्ये आपले अनेक व्ही आय पी आहेत जे अनेक लोक म्हणजे मला विश्वास बसताना जेव्हा मी कधी कधी साई भक्तांना भेटतो ते असे असे नाव मला सांगतात की अरे होणते जानते, उसको जाणते इसको जाणते जे लोक माझ्याकडे अर्ज घेऊन येतात कामाचे त्यांचे नाव दिल्लीत सांगितलं जातात की हा इसको पैचनते म्हटलं भाऊ बडा आदमी पैचनते आता काय सांगायचं आपण हे जे काही बाबांच्या नावाखाली काही लोकांनी धंदा मांडलेला आहे हे ठराविक लोकच त्याच्यामध्ये पैसे कमवत आहेत आणि दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे त्यामुळे तिरुपतीच्या पासच्या धर्तीवर शिर्डी देवस्थानच्या पास, पास व्यवस्था व्हावी जरी की इथली अर्थव्यवस्थेला चालना मिळेल सगळे हॉटेल उद्योग देखील व्यवस्थित चालतील सगळे जेवढे रेस्टॉरंट आहेत ते व्यवस्थित चालतील आणि भक्तांना देखील कुठली अडचण नसावी आणि रुटीन भक्त जे दर्शनला सामान्य लोक येतात जे नॉन व्हीआयपी आय पी आहेत त्यांना कंटिन्यू चालू द्या पण जो व्ही आय पी आहे त्याला थोडंसं आपण त्या ठिकाणी काहीतरी तिरुपती धरतीमध्ये करू शकला विश्वास आहे की या ठिकाणी दोन्ही गोष्टी होऊ शकतात माझी दुसरी विनंती गाडविकर साहेबांनी मान्य करत आज शिर्डी शैक्षणिक संकुलमध्ये आपल्या सगळ्या मुलांना आपण पहिलं कोचिंग क्लास सुरू केलं क्ल क्रॅश कोर्स आता त्यांनी सुरू केला पंचेचाळीस दिवसाचा आणि नियमित दोन वर्षाचं कोचिंग क्लासची सुरुवात देखील संस्थांच्या माध्यमातून लवकर करण्यात आणि जे स्वप्न आपण पाहिलंय की या कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून त्या शिकणारा प्रत्येक मुलगा मुलगी आता या कोचिंग क्लासच्या माध्यमातून एमपीएससी आणि युपीएससी ची तयारीला लागेल म्हणजे आपल्या शिर्डीचा एक सामान्य लक्ष्मी नगरातून निघणारा मुलगा कलेक्टर तहसीलदार होऊ शकतो जापन हे स्वप्न जे आपण पाहिलं ते गाडीकर साहेब आणि संस्थानच्या माध्यमातून पूर्ण होतांनी आपल्याला पाहायला मिळेल तर संस्थान काम करत चेअरमन जर्मन भाषा जर्मन शिकू नका जर्मनीला का पाठवू लोक मतदार मत संगतच राहू द्या मतदार आमच्या सगळे चांगले त्यांना कुठे बाहेर पाठवू नका इथंच राहू द्या हे गेले तर दुसरे येतील तर नवे आल्या लोकांना काही माहित नाही आपण काय केले पन्नास वर्ष जुने लोक आमचे चांगले आहेत त्यांना इथं सोय करू आपण एमआयडीसी मध्ये रोजगार उपलब्ध होईल थीम पार्क मध्ये रोजगार उपलब्ध होईल पुढच्या दोन वर्षामध्ये या शिर्डी विधानसभेमध्ये दिलेला शब्द आणि रोजगाराची संधी प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी आमची आहे आणि आम्ही पार पाडू शंका नाही मात्र या सगळ्या प्रश्नांवर आज एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी अतिशय चांगलं कारभार करते चेअरमन जरा वेगळ्या स्वभावाचा आहे असं तो सारा नाहीये आणि त्या कालावधीमध्ये याच्या अगोदरही अनेक वेळेस जेव्हा सत्ता होती सत्तेच्या विरोधात त्यांनी अनेक वेळेस प्रश्न मांडले पण माझा त्यांचा समन्वय कधी आम्ही सोडला नाही कारण की त्या माणसाच्या मनामध्ये प्रामाणिकता आहे ही भावना माझ्याकडे होते म्हणून माझ्या जरी कार्यकर्त्यांनी नेहमी त्याची तक्रार केली तरी मी त्याला कधीच माझ्यापासून लांब केलं नाही आणि त्या काळाचं फळ मला आज मिळालं की त्यांनी मला माझ्या हस्ते हा कार्यक्रम करताय माणसाला ओळखता आलं पाहिजे आपण म्हणतो नाही राहत कलाकार यमत आगीच आहे का तसं मी ओळखलो होत हा गडी जर सोपं नाही आहे मला गुंडाळून त्यामुळे आणि संस्थांच्या हिताचं काम आणि म्हणून आता तुम्हाला लक्षात आलंय तुम्ही कोणाला जरी मतदान टाकलं तरी सुद्धा तुमच्या कार्यक्रमाला पाडव्याच्या मीच येणार हे पण तुम्हाला सांगतो त्यामुळे तुम्ही आता मोकळे झालेला आहात तुम्ही भविष्यात कोणालाही मतदान टाका पण पाडव्याला गाडी कसं तुम्ही आपण सगळेजण इथंच असणार हे बाबतीत काय आता प्रश्न बदललेला नाही मी अनेकांना म्हणतो तीस वर्ष आपल्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळत गेली साहेबांना संधी मिळाली मंत्रीपदा संधी मिळाली दर पाच वर्ष एक नवा माणूस येतो आपण तो निघून जातो आपण तो निघून जातो मला परवाही विरोधक भेटला सांगूचा म्हणला आता थांबून घे बाबा काय तीस वर्ष झाले तू डोकं राहिला आता किती वर्ष लावून गावाच्या विकासासाठी आता त्रास द्यायचा बंद करा विकास झाला पाहिजे सकारात्मकता दिसली पाहिजे विरोधाला तत्व विरोध पाहिजे फक्त एखादा प्रकल्प आणला काहीतरी विरोध करायचा याला काय अर्थ नाही आजही आपण गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी अनेक अतिक्रमण निघाले वर्ष राहिलेले अतिक्रमण नुसते काढले नाही पण आज त्यांना चांगले घर देण्याची सुद्धा मुभा माननीय तत्कालीन महसूल मंत्री आणि आजच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण दूर आहे अनेक मीडिया बांधवांनी धारकांचे इंटरव्ह्यू घेतले अनेक व्यथा आपण त्यांच्या मांडल्या माझी आपल्या विनंती आहे की अतिक्रमण धारकाची व्यथा घेतावर नेत्याचं उत्तर सुद्धा घेतलं गेलं पाहिजे मी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये जेवढे अतिक्रमण प्रत्येकाला घर देण्याची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि मी ते पूर्ण या बाबतीत कुठली शंका नाही पण एकच आठ आहे खालेकर साहेब की ज्या लोकांवर तीनशे दोन तीनशे सात बलात्कार आणि अवैध व्यवसायाचा गुन्हा दाखवले त्यांना जागा देणार नाही हा निश्चय आपण केला आहे मी ठाम गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला जागा नाही ही भूमिका आज आहे राहणार माणसाची ओळख जाती धर्मावर नाही पण जर तो गुन्हेगार असेल मग तो कुठल्याही समाजाचा असो कुठल्याही धर्माचा असो त्याला कुणीही जागा देता कामा नये हा या ठिकाणी जाहीर आदेश मी आपल्या कार्यकर्त्यांनाही दिला नगरपालिका नाही दिला कारण की यापुढे गुन्हेगारीला माफी नाही आणि शिर्डी साफ करायचा जो पिढा आपण उचलला त्याची सुरुवात आपण केली त्याचा दुर्दैवाने आपल्या आज दिलेल्या तुम्ही चेकमुळं काही पुनर्वसनाचा प्रयत्न होईल पण आज त्या कुटुंबावर जी पिटली ते आपल्या संयमाचा दुर्दैवाने लोकांनी फायदा घेतला आपण संयमी धोरण केलं बारा मध्ये पण पूर्ण बाराचारी मोकळी केली लोक म्हणते अतिक्रमण तोडतायत तर बदल माझी विनंती की तुम्ही हे नका दाखवू जर आम्ही तोडतोय तर तिथे तीनशे दोन वाले किती हा कागद माझ्याकडून घेऊन जा तिथे आज तीन टपऱ्या उभ्या आहेत परवा सहा वाजता पोलीस स्टेशनला पोलीस पाठवली अवैध दारू विक्री चालू होती उद्या त्या सगळ्या टपऱ्या उघडून ठेवणार ही कारवाई थांबणार नाही जोपर्यंत माझी या मतदारसंघातली बहीण सुरक्षितपणे बारा वाजेपर्यंत मोकळं फिरू शकत नाही तोपर्यंत सुजय विक्री थांबणार नाही हा संकल्प मी घेतला आणि शेवटपर्यंत करणार मला काय फरक पडत नाही कोण माझ्याबद्दल काय लिहित माझ्या माझं लोक आहेत मला माहीत आणि मी माझ्या बहिणीसाठी करतो दुसऱ्या कोणासाठीच सा नाही तीनशे चाळीस गट नंबर आहे शेजारी अतिक्रमण आहे महाराष्ट्र शासनाचा उतारा होता त्यांना कधीच नोटीस निघाली परवा बनकर वस्तीवर जाणारा एका आमच्या बहिणीचा हात कुणीतरी पकडला लगेच नोटीस काढली या गोष्टीला ना माफी नाही आणि तुम्हाला आजही सांगतो की काहीही झालं तरी सुद्धा शिर्डी सुरक्षित राहणार सुद गुंडागर्दी बंद अवैध धंदे बंद अगोदर आम्ही भाषणं केले तर दुर्दैवाने अमलात आणण्यासाठी आम्हाला वेळ नव्हता आता मला वेळ आहे आता एक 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 बरोबर बंदोबस्त करत चालू आहे आणि एक स्वच्छ आणि सुंदर शिर्डी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून एम्प्लॉईज रिडी सोसायटीच्या माध्यमातून प्रत्येकाने आपलं योगदान या शिर्डीला विकसित करण्यासाठी द्यावं आपल्या सगळ्यांना परत एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय नामदार राधाकृष्ण विखेपाटील शुभेच्छा देतो येणार हे नवं वर्ष आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपलं आयुष्य झालं आता तुम्ही काय पन, पन्नास गाठले चेअरमन पन्नासच्या चे पुढे मी पंचाळीस त्रेचाळीस झालं माझं मन काय झालं आपलं आता अटकलं हे सगळे बसलेले एक एक काळ काढला पण आपल्या मुलांना आपण काय देत आहोत यासाठी आपल्याला काम करायचं शिर्डीचं भविष्य हे उज्ज्वल पाहिजे गरिबांचे मुलं हे शिकले पाहिजे चांगले दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे प्रत्येक गोष्टी मतदानासाठी आपण करू शकत नाही मतदानाच्या पलीकडे जाऊन समाज तक काम झालं पाहिजे आणि समाज हिता काम होतं ही या शिर्डी विधानसभा मतदारसंघाची रचना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी लावली आणि तीच आपण पुढे घेऊन जाणार आहोत परत एकदा आपण सर्वजण आलात साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे माननीय अध्यक्ष माननीय सीओ साहेब कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून सर्वच प्रशासकीय अधिकारी अतिशय उत्कृष्ट काम करत आहेत काही तकनिकी अडचणी आहेत त्या तकनिकी अडचणी पुढच्या दोन महिन्यामध्ये जर मी तुम्हाला सांगितलं की लवकरच सुटेल आता याचा अर्थ कोणी काही वेगळा काढू नका कोणी म्हणाला आता असं होईल तसं होईल काही तुम्हाला माहितच नाही की काय होणार अचानक जेव्हा कागद निघेल तेव्हा तुम्ही म्हणाला आता हे होणार होतं त्यामुळे तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही आम्ही काय करणार आहोत पण पुढच्या दोन महिन्यामध्ये या तांत्रिक तुम्ह अडचणी सगळ्या सर्व दृष्टीकोनातून आपण पाऊल उचललंय त्याची मीटिंग आणि या सगळ्या प्रक्रिया चालत राहणार काव्याने आपण ऑर्डर हा प्रश्न मार्गी लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीमध्ये आपण आहोत तर मी निश्चित सांगेल गरिमी काव्यामुळे मला ते की राहुरीमध्ये दे झालेली घटना त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीने मी निषेध करतो आणि जरी कुणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याची मी त्यांना केली असेल त्याला कठोर कारवाई झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी मी एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या वतीने प्रशासनाला करतो मला विश्वास आहे की लवकरात लवकर ते आरोपी पकडले जातील पण अशा घटनेचा निषेध करत परत एकदा आपल्या सगळ्यांना येणारं नवं वर्ष अतिशय आरोग्यदायी आणि समृद्धीदायी जावं एवढीच मी साहेबा त्यांनी प्रार्थना करतो कामगारांनी घाबरू नये मी दिलेला शब्द मला आठवतो तुम्ही काळजी करू नका विश्वास ठेवून पुढाचा विश्वास ठेवल्याशिवाय काहीच होणार नाही माझ्याकडे पहा मी इथंच आहे मी कुठं पळूनही गेलो नाही मी तुमचं काम करणार दोन महिन्यात करणार हा शब्द आहे उसरू नका शंभर टक्के म्हणा शब्दांत सबुरी ठेवा सभासद संख्या वाढेल थोड्या पुढची निवडणूक होईल चार म्हणता खर्च वाढणार होईल त्या का तो नाही पहिले निवडणूक स्वस्त असते नंतर कर्ज वाढतो अजून कळायच त्याला पण परत एकदा सगळ्या संचालक मंडळाचे देखील मनापासून आभार की आपण मला निमंत्रित केलं आणि आपल्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी या नात्याने आणि संस्थांच्या नात्याने आमचं सहकार्य सदैव आपल्या एअर सोसायटीला राहील त्या बाबतीत पुढील शंका असंच काही कारण नाही परत एकदा आपण पर सगळेजण आला सगळ्यांचे मनापासून आभार पाडव्याच्या शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र दादा